5 वर्ष खासदार भेटले का नाही मला माहित नाही, 10 वर्ष नाही, कुठं जाहिरात दिली नाही समा पेपरला, हरवले बक्षीस बिक्षीस काय, म्हणजे 10 वर्ष जे खासदार म्हणून इथं मतं घेऊन गेले ते आपल्याला साधे भेटले सुद्धा नाही. आज तुमच्या घरातली मुलगी, तुमची बहीण या नात्यानं प्रणिती तुमच्या पुढे आलेले. आता तुमची जबाबदारी आहे, सोलापूरकरांची जबाबदारी आहे. हा सोलापूर जिल्हा कुठल्या बाजूने जातो हा निर्णय येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला त्या ठिकाणी घ्यावा लागणार. अनेक अडचणीचा उहापोह प्रणितीताईंनी केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे. आम्ही मंत्री म्हणून अमित असेल, आम्ही काम केलं, नेहमी प्रणितीताईंनी आपल्या मतदारसंघाच्या विकासाची कामं घेऊन येण्याची भूमिका आमदार म्हणून सातत्यानं त्या ठिकाणी स्वीकारली. आणि म्हणून एक शिकलेल्या, बोलणाऱ्या, अनुभव असणारा खासदार आज आपल्याला मिळणार आहे. आता आपली जबाबदारी आहे की मतदान करून त्यांना खासदार म्हणून निवडून देण्याची आपली जबाबदारी असणार. 10 वर्षाचा निष्क्रियतेचा अनुभव आपल्या पाठीशी आहे. आता पुढच्या 10, 5, 10, 5 वर्षाचा, 10 वर्षाचा, 20 वर्षाचा पुढच्या काळातला विकासाचा अनुभव आपल्याला घ्यायचा असेल तर फक्त आणि फक्त प्रणिती ताईच खासदार झाल्या पाहिजेत, ही भूमिका आपल्याला त्या ठिकाणी स्वीकारावी लागेल. आज तालुक्यातले अनेक प्रश्न आहेत. राज्यात गेल्या 2 वर्षापूर्वी आलेलं सरकार हे फोडाफोडीतलं आलेलं सरकार, दुधाचं अनुदान जाहीर केलं, गाईच्या दुधाचं किती लोकांना मिळालं मला माहित नाही, मिळालं का? अटीच एवढ्या घातल्यात की ते 5 रुपये येता येता आमचे 50 रुपये संपले. म्हणजे म्हस घेतली होती दुधाला, आता व्याला आली तरी 5 रुपये काय मिळालं नाही. अशी आमची परिस्थिती दुधाच्या अनुदानाची त्या ठिकाणी झालेली. हे फसवा सरकार, ज्या सरकारनं नुसत्या घोषणा केल्या काही केलं नाही, या पद्धतीचं हे सरकार आहे. मराठा आरक्षणाचे निर्णय झाले, कोण कोर्टात जाते हो? नावं तुम्ही बघा, कुणाच्या संबंधित आहेत ही माणसं जी कोर्टात जातात, ती जाहीरपणे सांगतात की आम्ही अमक्या अमक्या नेत्याच्या जवळ आहोत. हे हा फडणवीस साहेबांचं नाव सांगतात की आम्ही यांच्या जवळ आहोत, तीच माणसं कोर्टात जातात, हे आरक्षण थांबवायचं काम त्या ठिकाणी करतात. मग नेमका आरक्षणाला विरोध कुणाचा आहे हे लोकांना आता लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की अनेक जाहीरनाम्यातले मुद्दे अमित देशमुखांनी आपल्या समोर सांगितले, विशेष करून महिलांना, गरीब महिलांना महिन्याला 8,500 म्हणजे वर्षाला 1 लाख रुपये काँग्रेसची सत्ता आल्यावर तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट त्या ठिकाणी मिळणार. डायरेक्ट, नवऱ्याच्या अकाउंटवर नाही हा.
तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट महिन्याला 8,500 रुपये. मुलगा ग्रॅज्युएट झाला, मुलगा डिप्लोमा झाला की त्याला ताबडतोब 1 लाख रुपये त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. या पद्धतीचा निर्णय आमचे नेते राहुल गांधींनी घेतलेला आहे. अनेक मराठा समाज आहे, आत्ता तलवार नाही काढली तर परत काढायला मिळणार नाही. आलं त्यावेळी या ठिकाणी वार केला तरच ही संधी आपल्याला साधता येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे पायी कमी असो तर मराठ्यांना फसवणाऱ्यांना त्यांची जागा दाखवायची जबाबदारी आपल्याला 7 तारखेला घ्यावं लागेल. 7 तारखेला आपल्याला या मताद्वारे निर्णय घ्यावा लागेल. आम्ही जर बटन योग्य दाबलं नाही तर त्यांना वाटेल की आम्ही जे करतोय ते बरोबर आहे, मराठा आरक्षणामध्ये आम्ही जो काही खेळ खंडोबा केलेला आहे तो बरोबर आहे, हे त्यांना वाटण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, ज्या लोकांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, समाजामध्ये तेढ आणण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याचं काम येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला करावं लागेल.